अपघात कमी व्हावेत, रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती व्हावी म्हणून केंद्र सरकारनं 15 जानेवारी 2024 ते 14 फेब्रुवारी 2024 या दरम्यान 34वे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्याबाबत निर्णय घेतलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील परिवहन खात्यानं विविध कार्यक्रम हाती घेतले आहेत. बदलापुरातही पोलीस आयुक्तालय, ठाणे शहर नियंत्रण विभाग व शहर वाहतूक उपशाखा अंबरनाथ यांच्या माध्यमातून हेल्मेट वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. 16 जानेवारी रोजी बदलापुरात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक पालक आपल्या पाल्यांसमवेत उपस्थित होते. यावेळी वाहतूक पोलिसांनी हेल्मेटचं महत्त्व पटवून दिलं. विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या वेळी मोठ्या नागरिकांसोबतच त्यांच्या लहान पाल्यांना देखील हेल्मेट देण्यात आलं, जेणेकरून जेव्हा पालक आणि त्यांचे आई किंवा वडिलांबरोबर ते दुचाकीवर प्रवास करत असतील तेव्हा त्यांच्या पाल्यांचा प्रवास देखील सुखकर होईल. त्यानंतर हेल्मेट घालून बाईक रॅली देखील काढण्यात आली. या रॅलीच्या माध्यमातून रस्त्यावर नियम व हेल्मेटविषयी जनजागृती करण्यात आली.
आपल्याला जसं माहितीच आहे की आता आपल्या पूर्ण भारतभर हा रस्ता सुरक्षा महिना, सप्ताह नाही आता महिना सुरू झालेला आहे. याचा जो व्यापकपणे हा वाढवण्यात आला आहे. का तर लोकांमध्ये जास्तीत जास्त ह्या सडक सुरक्षेबाबत आणि स्वतःच्या सुरक्षिततेबाबत जास्तीत जास्त त्याच्यात त्यांना सुजागता यावी किंवा आपण तो जागरूकता यावी यासाठी हा कार्यक्रम जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात राबवण्यात आला आहे. कालच आपल्या ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात तीनात नाका येथे टिपटॉप इथे मोठ्या प्रमाणावर झालं होतं. आणि त्यानंतर हा पहिला कार्यक्रम आम्ही आपल्या अंबरनाथ आणि वाहतूक उपविभागातर्फे बदलापूरमध्ये सरांच्या विनंतीवर आम्ही पहिलाच कार्यक्रम इथे हा शाळेत इथे केलेला आहे. आम्ही नाईक शाळेत केलेला आहे. तर या निमित्ताने मला सांगायचं आहे, सगळ्या पालकांना आवाहन करायचं आहे की जे सेवा सहयोग जे फाउंडेशन आहे हे यांच्याशी माझे पूर्वी देखील संबंध आले आहेत आणि अशाच प्रकारे हे बँकेशी टायअप करून हे असे हेल्मेट लोकांना वाटणे आणि जागरूकता निर्माण करणे हा चांगला कार्यक्रम राबवतात आणि तो कार्यक्रमामध्ये आम्ही देखील सहभागी होतो आणि नागरिकांना याबाबतीत जागरूक करतो की हेल्मेट किती महत्त्वाचं आहे. मुख्यत्वे टू व्हीलरसाठी हेल्मेट चालवण्यासाठी महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर शाळेत जी मुलं येतात ह्या मुलांच्या डोक्यात हेल्मेट नसतं. जर ॲक्सिडेंट झाला तर त्याचे वडील पालक वाचू शकतात, परंतु मुलं त्यांचं काय, पडला तर त्या मुलाच्या डोक्याला लागलं तर त्यांचा जो लॉस आहे हा कधीही भरून न निघणार आहे. त्यामुळे ही चांगली संकल्पना आहे की ICICI बँकेकडून आणि या रस्ता सुरक्षा महिन्याच्या दृष्टीने लहान मुलांसाठी त्यांनी स्पेशल हेल्मेट्स तयार केली आहेत आणि ती हेल्मेटचा वाटपाचा कार्यक्रम आपण इथे या आज शाळेत नाईक विद्यालयामध्ये संयुक्तरित्या आपण आयोजित केलेला आहे. सर्व पालकांना त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण नियम का पाळणे आवश्यक आहे याबाबत आपण सविस्तर इथे मार्गदर्शन केले आहे. आणि मला नक्कीच त्याचं एक असं वाटतं की पालकांमध्ये ती सुजगता, जागरूकता आली असेल आणि आज ते इथे आलेत, पण आज बाहेर गेल्यावर ते आपल्या नातेवाईकांना, मित्रांना या बाबतीत जास्तीत जास्त त्याचं मार्गदर्शन करून की बाबा मला आता वाटतं हेल्मेट घालावं तर तू पण घातलं पाहिजेस आणि ट्रॅफिकचे नियम पाळले पाहिजेत, असं जेव्हा सर्व समाजामध्ये हा मेसेज जाईल त्यावेळी आपण खऱ्या अर्थाने म्हणू शकतो की या सुरक्षा महिन्याची यशस्वीपणे आपण अंमलबजावणी करतोय. आणि हे करण्यासाठी आम्हाला आज नाईक शाळेचं खूप महत्त्व म्हणजे आम्हाला सहकार्य मिळालं आहे. सरांनी आमच्यासाठी खूप या ठिकाणी चांगला प्रोग्राम अरेंज करून आमच्या या कार्यक्रमामध्ये एक सुजाण नागरिक म्हणून एक कर्तव्य बजावलेलं आहे. त्यामुळे सरांचे मी आभार मानतो, शाळेचे आभार मानतो आणि सेवा सहयोग फाउंडेशनचे देखील आभार मानतो. आणि या कार्यक्रम आम्ही हे कार्यक्रम असेच महिनाभर आम्ही सर्व शाळांमध्ये आणि सर्व ठिकाणी म्हणजे रिक्षावाले किंवा अजून ट्रक टेम्पो चालक आहेत किंवा वेगवेगळ्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महिनाभर किंबहुना आम्ही पूर्ण वर्षभर राबवणार आहोत असं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो.
भारतभर 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी हा महिनाभर रस्ता सुरक्षा अभियान साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने गेले 6 महिने आमच्याकडे सेवा सहयोग फाउंडेशन जी एक स्वयंसेवी संस्था आहे त्यांनी हेल्मेटच्या बाबतीत वितरणाच्या बाबतीत आम्हाला सुतोवाच केलं होतं. परंतु मी शहर वाहतूक शाखा अंबरनाथचे पोलीस निरीक्षक आजगावकर साहेबांशी जेव्हा संवाद साधला तर ते म्हटले, सर आपण हा कार्यक्रम रस्ता सुरक्षा अभियानाच्या माध्यमातून घेऊया. माझ्यासमवेत सेवा सहयोगचे बर्वे साहेब देखील आहेत आणि त्यानिमित्तानं आज आमच्या शाळेतील 200 पालक आणि विद्यार्थ्यांना आपण हेल्मेटचं वितरण या ठिकाणी होतं आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतो की यानंतर आम्ही हे संपूर्ण 200 विद्यार्थी आणि पालक इथून शाळेपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि गांधी चौक परिसरातून आम्ही भव्य रॅलीचं देखील helmet with bike with helmet अशी देखील रॅली काढणार आहोत. आणि यानिमित्तानं पालकांशी त्यांचं एक सजगता यावी, अवेअरनेस वाढावा की हेल्मेटचा वापर आपला जीव किती जोखमीचा आहे, आपला जीव किती महत्त्वाचा आहे, यासाठी आपण हेल्मेट वापरला पाहिजे, हा एक संवाद आहे. त्याच माध्यमातून आदरणीय आजगावकर साहेबांनी या रस्ता सुरक्षेच्या अंतर्गत खूप साऱ्या कार्यक्रमाची देखील माहिती दिली आणि पालकांना या निमित्ताने आम्ही पालकांचा जीव वाचावा, विद्यार्थ्यांचा जीव वाचावा म्हणून छोट्या मुलांसाठी देखील स्वतंत्र हेल्मेट आहे आणि तशा प्रकारचा हा जो उपक्रम आहे तो सेवा सहयोगच्या माध्यमातून बर्वे साहेब आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाला. मी या माध्यमातून सेवा सहयोग फाउंडेशनला खूप खूप धन्यवाद देईल की त्यांनी आमच्या शाळेची निवड केली आणि संपूर्ण शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आजगावकर साहेब असतील, त्यांचं संपूर्ण अधिकारी आणि अंमलदार हे देखील या कार्यक्रमासाठी आलेत. मी पुन्हा एकदा सगळ्या नागरिकांना या निमित्तानं मी सांगेन की आपला जीव महत्त्वाचा आहे, आपण हेल्मेटचा वापर जरूर करावा.
आता वाढते अपघात लक्षात घेऊन 2015पासून हा उपक्रम सुरू आहे. कारण इतर देशांच्या तुलनेत बघितलं तर आपल्याकडे भारतामध्ये सगळ्यात जास्त अपघात हे होत असतात आणि सगळ्या देशामध्ये म्हणजे जगामध्ये 5% अपघात कमी झालेले आहेत, तर आपल्याकडे ते 10% वाढलेले आहेत.
तर 2030पर्यंत सरकारचा जो उपक्रम आहे की हे अपघात कमी करायचे, तर यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. आणि ज्या बाबतीमध्ये जी सजगता नाही आहे पालकांमध्ये आणि मुलांमध्ये, तर ती करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. आम्हाला पोलिसांचंही चांगलं सहकार्य मिळतं आहे यासाठी आणि गरजूंपर्यंत पोचणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि यामुळे अपघाताला नक्कीच प्रमाण कमी होईल अपघातांचं, अशी आपण आशा करूया.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.